नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका.
सरूने उतरवला चक्क आता कामिनीचा चांगलाच माज. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की राजन आता वेड्यासारखा सगळीकडे गौरीला शोधत असतो. सगळ्यांना विचारत असतो की इथे कोणी गौरी मोहिते नावाची बाई राहते का आणि तिच्यासोबत एक मुलगी देखील. पण तरी देखील राजनला कुठे देखील गौरी भेटत नसते. त्याच्यामुळे राजन पूर्ण गावामध्ये फिरत असतो आणि तीच सगळी काही खबर आता कामिनीला समजलेली असते. त्याच्यामुळे कामिनी देखील त्याच गावामध्ये गेलेली असते आणि कामिनी हे देखील सांगून गेलेली असते की त्या कमळीची आई देखील त्याच गावामध्ये आहे ना, तिला देखील चांगलाच आता चोप देते. त्याच्यामुळे ही कमळी देखील इकडून शहरातून कायमची गावाला निघून येईल. त्याच्यामुळे तिला जर चांगला डोस दिला तर ह्या कमळीची देखील हिंमत होणार नाही शहरामध्ये राहण्याची. तर हे सगळं करण्यासाठी कामिनी देखील तिकडे पोहोचलेली असते. तर इकडे आता अनिका आणि कमळीमध्ये जोरदार स्पर्धा रंगलेली असते. त्याच्यामुळे काही जरी झालं तरी कमळीला ती ट्रॉफी जिंकणं खूप महत्त्वाचे असते आणि ती स्पर्धा देखील, कारण की कमळीला माहीत असतं की ऋषी सरांवरती आज जी काही वेळ आलेली आहे आणि त्यांना जर मला खुश करायचं म्हणलं तर मला ही स्पर्धा जिंकणंच खूप महत्त्वाचं आहे. तर एकीकडे आता हे सगळं भयानक सत्य घडलेलं असताना मात्र राजन सगळीकडे गौरीला शोधत असतो, परंतु इकडे आता सरूला देखील वचन दिलेलं असतं. त्याच्यामुळे सरू म्हणते की काही जरी झालं तरी मी कोणाला सत्य सांगणार नाही. तर आता सरूला फायनली सत्य सांगावं लागतं, पण त्याच्या अगोदरच ही कामिनी त्या गावामध्ये गेलेली पाहून सरू कामिनीला बघितल्यावरती घाबरते, कारण की सरूला कळते की भूतकाळात काय घडलं होतं. कारण की ही तीच कामिनी होती की तिनेच त्या मुंबईच्या शहरातून सरूला हाकलून लावलेलं होतं आणि सोबतच तिला पूर्णपणे मारण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण त्यावेळेस मात्र आता कामिनीला कळालेलं असतं की राजन ज्या गावामध्ये जातोय ना सारखा, त्याच गावामध्ये त्याची मुलगी आणि बायको देखील आहे. त्याच्यामुळे आता मला काही जरी केलं तरी त्या दोघींना देखील जाऊन तिथं संपवलं पाहिजे. पण इकडे रागिनीला वेगळंच टेन्शन असतं, कारण की अनिका आणि कमळीमध्ये जो काही वाद चालू असतो त्याच्यामुळे अनिकावरती काही देखील प्रभाव नको पडायला, हे सगळं काही मात्र ह्या आपल्या रागिनीला वाटत असतं. पण रागिनीला माहीत असतं की जर राजनची खरी पहिली बायको जिवंत असेल तर मला तर काही डायव्होर्स दिलेला नाही राजनने अगोदर, त्याच्यामुळे आता खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. या सगळ्या प्रॉपर्टीची मालकीण मात्र राजनची मोठी बायकोच राहील. त्याच्यामुळे काही जरी झालं तरी कामिनी म्हणते की मी तिला सोडणार नाही, मी तिला पूर्णपणे मारूनच टाकणार ती जर जिवंत असली तर. तर रागिनीचा ह्या सगळ्यावरती विश्वास नसतो. तर मित्रांनो, पुढे तुम्ही बघसाल की सरू आणि ही सोबतच कामिनी ह्या एकमेकींच्या समोरासमोर येतात, पण त्यावेळेस मात्र आपले सरू घाबरत नाही, कारण की सरूला माहीत असतं की भूतकाळामध्ये जे काही घडलं त्याच्यामुळे घाबरण्यासारखं काही देखील कारण नाही. त्याच्यामुळे आपली सरू चांगलाच ह्या कामिनीचा माज उतरवते, ते पण सगळ्यांच्या समोर. पण त्यावेळेस मात्र आता ह्या कामिनीला देखील कळतं की आता ही सरू म्हणजेच ही गौरी जिवंत आहे, तर हिला मला संपवलंच पाहिजे. तर तुम्ही पुढं बघसाल की ही कामिनी चक्क गुंडांना बोलून ह्या आपल्या सरूवरती हल्ला करायचं ठरवते, पण त्याच्या अगोदरच मात्र राजन त्या ठिकाणी येतो आणि आपल्या सरूला वाचवतो. पण त्यावेळेस मात्र सगळं गाव म्हणते की ही तर गौरी नाही, ही सरू मोहिते आहे. तर त्यावेळेस मात्र राजांच्या समोर देखील सगळं काही सत्य उघडकीस येतं आणि भूतकाळात काय घडलं होतं मित्रांनो ह्याचं देखील भयानक सत्य उघडकीस येतं. तर मित्रांनो, पुढे काय घडतं पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा, संपूर्ण लेटेस्ट अपडेट तुम्हाला संपूर्ण पाहायला येतील. धन्यवाद.